निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
लोकसभा निवडणुकीत पहिल्यापासून मी अपक्ष का होईना निवडणूक लढवणार असं ठरवलं होतं. त्यात माझी प्रकाश आंबेडकरांशी भेट झाली, त्यावेळी मला संघटनेची सोबत असणं गरजेचं होतं. वंचित बहुजन आघाडी म्हणून पुणे शहरात चांगलं काम करता येईल अशी संधी आहे असं वाटत होतं, परंतु वंचितमध्ये जे मला यश मिळालं पाहिजे होतं तसं मिळालं नाही. वंचितच्या मतदार आणि कार्यकर्त्यांनी मला स्वीकारलं नाही असा आरोप वसंत मोरे यांनी केलाय. वसंत मोरे हे येत्या नऊ जुलैला उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात उद्धव सेनेत प्रवेश करणार आहेत. तत्पूर्वी माध्यमांशी बोलताना वसंत मोरे म्हणाले की लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा आढावा घेतला, त्यात मला अशा काही गोष्टी पुढे आल्या. मराठा उमेदवार म्हणून माझ्याकडे पाहण्यात आलं तर मराठा मतदारांनीही वंचितचा उमेदवार म्हणून मला स्वीकारलं नाही. माझ्या पाठीमागे जे लोक आहेत त्यांचा विचार करावा लागतो, त्यामुळे मी नऊ जुलैला मातोश्रीवर जात पक्ष प्रवेश करणार आहे असं त्यांनी सांगितलं. तसेच वंचितच्या काही ठराविक कार्यकर्त्यांनी माझं काम केलंय, सरसकट सगळ्यांना म्हणणार नाही. प्रकाश आंबेडकर, सुजात आंबेडकर यांनी मला वेळ दिला. मतदारांची विभागवार पाहणी केली. वंचितचा मतदार आहे त्या ठिकाणी मतदान झालं नाही, त्या ठिकाणी लोकांनी काँग्रेसला स्वीकारलं. येणारी महापालिका विधानसभा पाहता कार्यकर्त्यांचा कल घेतला. या भागात शिवसेनेचा मी सुरुवातीपासूनचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या आग्रहासाठी मी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करणार आहे असं वसंत मोरे यांनी म्हटलंय. दरम्यान माझ्यासोबत जे खरे वंचितचे कार्यकर्ते आहेत त्यांना माझ्या विरोधात बोलणारे कार्यकर्ते कुठे होते हे माहिती आहे. बाळासाहेबांना अपेक्षित असणारा पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी ताकद वापरावी, उगाच काहीतरी करायचं, त्यामुळे फेसबुक व्हॉट्सअपवर पोस्ट करायची, यातून पोलिसांवरचा ताण वाढतो. मी बाळासाहेब आंबेडकरांना स्वतः मेसेज केला. दोन हजार अठराला वंचितची स्थापना झाली, ज्यांच्या खांद्यावर पुण्याची जबाबदारी दिली त्यांनी संघटना वाढीसाठी काहीच प्रयत्न केले नाहीत. ही खतखत वंचितच्या कार्यकर्त्यांमध्ये संघटना वाढीसाठी फेरबदल करावा असं मी प्रकाश आंबेडकरांना म्हटलं होतं, असंही वसंत मोरे यांनी सांगितले. मी कुठल्याही प्रलोभनाला बळी पडून शिवसेनेत प्रवेश करत नाही. मला पक्षाची जबाबदारी देईल, मी ती योग्यरित्या पार पाडेन. पुणे शहरात माझ्या पक्षप्रवेशानंतर पदाधिकाऱ्यांचा मेळावा होईल अशी माहितीही वसंत मोरे यांनी दिली आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.